नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
कर्नाटकात अन्नभाग्य योजनेत तांदळाऐवजी इंदिरा फूड किट वितरण होणार, राज्य मंत्रिमंडळात बैठकीत निर्णय. कर्नाटक राज्य मंत्रिमंडळाने मंडळात झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. अन्नभाग्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दिला जाणारा पाच किलो मोफत तांदूळ बंद करून त्याऐवजी इंदिरा फूड किट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान, कृषी पर्यटनाला चालना देण्याबरोबरच अन्य काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. अन्नभाग्य योजनेत बदल करताना मंत्री एच के पाटील यांनी सांगितले की आता लाभार्थींना पाच किलो तांदळाऐवजी त्याच किमतीचा अन्न किटचा वाटप केला जाईल. या किटमध्ये तांदूळ, खाद्यतेल, साखर, मीठ आणि इतर अत्यावश्यक वस्तूंचा समावेश असेल. किट वितरणासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अंमलबजावणीची तारीख निश्चित केली जाईल. या योजनेमुळे सरकारचा आर्थिक भार काहीसा वाढू शकतो. असेल इंदिरा फूड किट: तूर डाळ एक किलो, हरभरा एक किलो, खाद्यतेल एक किलो, साखर एक किलो, मीठ एक किलो याप्रमाणे इंदिरा किटचे वितरण करण्यात येईल. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.